आणि आज करणार का उद्या हे करणार आहे प्रेस? बरं.
आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, मैं हाथ रख आ जाओ, मैं है ना.
तुमच्या करून घ्या, काय प्रॉब्लेम.
चला पुढे चला. हळू हळू हळू. लय गर्दीकडे गेलं.
चला आपण मधूनच जातो.
बसा खाली, खाली बसा, खाली बसा ना.
थोडं मागे सारखं नाही.
पोलिसांनी आम्हाला समजा सांगितलं, पोलिसांनी फोन केला, माझ्या बहिणीचा फोन आला होता. पोलिसांनी फोन उचलला. पोलिसांनी फोन उचलल्यावर सांगितलं की अशी अशी घडली. तोपर्यंत वडवणी पोलिसांमार्फत वडिलांना पण माझा फोन आला होता. जसं कळालं तसं आम्ही निघालो तिथे. तर 3-3:30 वाजता आम्ही तिथे पोहोचलो फलटणला. तोपर्यंत यांनी ऑलरेडी आम्हाला काही कल्पना नव्हती का हॉटेलमधून बॉडी ऑलरेडी हॉस्पिटलला नेली होती पोस्टमॉर्टम. आम्हाला याबद्दल काही कल्पना नव्हती, काहीच नव्हतं. आम्ही पाहिलं, आम्हाला बॉडी अगोदर दाखवली गेली. मग मी स्वतः डॉक्टर अथर्व त्यांना रिक्वेस्ट केली की मी तिथे ऑटोप्सीसाठी राहू शकतो प्रेझेंट. मी इन्क्वेस्ट पण बाकी होता पंचनामा, म्हणून तिथे गेलो आणि त्यांना सुरू होता. तर त्यावेळी सुरुवातीला त्यांनी पाहिलं, जनरल इन्फॉर्मेशन दिसलं, तर मला हातावर दिसली. जसं मला तिथे दिसली तसं मी त्यांना सांगितलं की या त्याच्या ऑटोप्सीसाठी आम्हाला फॉरेन्सिक एक्सपर्ट लागेल, तर तोपर्यंत आम्ही इथे करणार. व्हिडिओ घेतला त्यांनी, पूर्ण व्हिडिओ घेतला, व्हिडिओ ई साक्ष्यामध्ये त्यांनी सबमिट केला.
मी त्यांना म्हणत होतो, मी त्यांना जसं मी ते पाहिलं, मी त्यांना म्हटलं की मला याचा फोटो हवा आहे, तर ते बोलले की तुम्ही असा फोटो घेऊ शकत नाही म्हणून. मला अडवलं गेलं, मला धरलं, माझा फोन काढून घेतला त्यांनी. मला बोलले की तुम्ही करू शकत नाही. तर मग मी तसं केल्यानंतर मग मी रिक्वेस्ट केली की मला फॉरेन्सिक एक्सपर्टकडून याची ऑटोप्सीचा रिपोर्ट हवा आहे. तर मग तेव्हा आम्ही तिथे गेलो तर तिथे धुमाळ मेडिकल सुपरिटेंडेंट ते तिथे प्रेझेंट नव्हते. आम्ही तिथे 3 वाजता पोहोचलो. त्यांना वारंवार फोन करत होतो आम्ही, कारण त्यांच्या परवानगीशिवाय तो अर्ज पुढे जात नव्हता सर्चसाठी. आणि वारंवार फोन करून मी त्यांनी त्याच्यावर काहीच रिस्पॉन्स केला. शेवटी पोलिसांनी त्यांची गाडी काढून 5 वाजता 5:30 वाजता त्यांना बोलवलं. आल्यानंतर त्यांनी आम्हाला असं कुठल्याच गोष्टीत कोऑपरेट केलं नाही. एकदम असं काम केलं, त्यांना या घटनेचं काहीच नव्हतं, एकदम नॉर्मल त्यांच्यासाठी घडले असं ते रिॲक्ट करत होते. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला जे काय आहे मी बोलतो आणि सांगतो, आणि फॉरेन्सिक एक्सपर्ट इथे येणार नाही, तुम्हाला साताऱ्याला घेऊन जावं लागेल. तर ठीक आहे. मग त्यांनी आम्हाला सांगितलं पोलिसांना अर्ज लिहा. पोलिसांना अर्ज मी लिहिला आणि मी स्वतःची सुसाईड नोट फर्स्ट टाइम पाहिल्यामुळे मी फिर्यादी बनून पोलिसांनी मला सकाळी 6 वाजता पोलीस स्टेशनला घेऊन गेले FIR register करण्यासाठी. मग मी, माझे वडील आणि आत्तेभाऊ माझे, आम्ही तिथे FIR register करत होतो. तर त्यांनी आम्हाला तिथे जवळपास 2 तास टाइमपास केला सुरुवातीला, होईल हळूहळू सुरू होईल म्हणून. हां नाही, फलटण शहर पोलीस ठाण्यामध्ये, फलटण शहर पोलीस ठाण्यामध्ये 8 पर्यंत असाच टाइमपास झाला. मग 8 वाजता त्यांनी आम्हाला कळवलं की तो जो अर्ज द्यायचा होता तो पोलिसांना नाही, धुमाळांनाच द्यायचा होता. मग मी स्वतः परत तिथे अर्ज लिहून माझ्या आत्तेभावांना परत हॉस्पिटलमध्ये पाठवलं आणि तो धुमाळांना अर्ज दिला. मग तो अर्ज त्या अर्जामध्ये मी असं मेन्शन केलं की इथे जो फलटणला आहे की उपजिल्हा रुग्णालय जे आहेत ऑटोप्सीचा करण्यासाठी तिथे फक्त प्लेन MBBS doctor होते, फॉरेन्सिक एक्सपर्ट तिथे कोणी अवेलेबल नव्हता.
काय तू त्या अर्जात काय लिहिलं?
मग आम्हाला फॉरेन्सिक एक्सपर्टकडूनच याची ऑटोप्सीचा रिपोर्ट हवा आहे अशी मी त्यांना पत्रात मागणी केली होती. तर त्यामुळे त्यांनी मला साताऱ्याला तुम्ही जाऊ शकता असं सांगितलं होतं. मी तसं मागणी केल्यानंतर मग ते बोलले की तुम्ही बॉडीला घेऊन पुढे जा. मी त्यांना विचारलं की मी स्वतः डॉक्टर आहे, मला तिथे पण साताऱ्याला प्रेझेंट राहायचं. मग आम्ही त्यासाठी तिथं बोललो होतो पोलिसांना की लवकरात लवकर FIR तुम्ही दाखल करा. तर त्यांनी मला 2:30 वाजवले तिथे, होईल होईल म्हणून 8-10 वेळा करेक्शन देत गेले. पहिले PSIने चेक केलं, मग PIने, मग ACPने, मग DYSP, जसं ते येतील परत परत करेक्शन काढत गेले आणि 2:30 वाजवले त्यांनी. फक्त सकाळी 6 ते 2:30 पर्यंत फक्त FIR दाखल केला आणि 9:30 वाजता ऑलरेडी बॉडी घेऊन पुढे गेलेले होते. मला तिथे ऑटोप्सीला नाही जाता झालं. 9:30ला तिथे 10 वाजता 10:30 वाजता साताऱ्याला पोहोचले. 3 वाजेपर्यंत बॉडी तिथे पडून होती. त्यांनी ऑटोप्सी केली नाही 3 वाजेपर्यंत. आणि मग शेवटी ऑटोप्सी झाली आणि हे सगळं काय नंतर. आणि त्याच्या फोटो त्यांना आम्ही नंतर काढायला लावला
आता आम्ही गाडीमध्ये काढून घेतला. आम्ही गाडीत काढून सोबत.
आणि मीडियामध्ये गेला समजा तो नंतर. आणि आधी पण सर तिने खूप वारंवार त्याची तक्रार केलेली आहे. तिने पत्रामध्ये मेन्शन केलेले पोलिसांची सगळे नावे, कोणाचा तिच्यावर आहे अत्याचार होतो, कोण तिला मानसिक त्रास देतो वगैरे, ते सर्व काही मेन्शन केलेले आहे तिने. 19 जूनला तिने पहिली तक्रार दिली होती. त्या तक्रारीमध्ये तिने सरळ सरळ मेन्शन केलेले सगळ्या पोलिसांची नावं, या या लोकांचा मला त्रास होतोय. नंतर 19 जूनला जी तिने तक्रार दिली त्याच विरोधात महाडिकने 17 जुलैला रिटर्न तिच्या विरोधात तक्रार दिली, हीच काम बरोबर करत नाहीये असं म्हणून. मग त्या हा, CS ला पत्र देऊन याच्या विरोधात कंप्लेंट केली आणि CS ने हिच्या विरोधात चौकशी काढली.
सीएसने हिच्याच विरोधात पत्र काढलं.
मग चौकशीचा खुलासा दिला तिने. तर चौकशीचा जो खुलासा दिला त्यामध्ये तिने सुरुवातच अशी मेन्शन केली.
ते 6 पानात सगळ्या मुलीचा उल्लेख केला.
चौकशीचा खुलासा तिने दिला जुलैमध्ये, पण तिने घटना तिच्या सुरुवातीचं तिने सगळं प्रामाणिक काम केल्यामुळे तिला सगळं माहित होत्या. हो, तर त्या घटनेमध्ये तिने सर्व काही मेन्शन केलंय की मला तिला रात्री 12 वाजताही बोलवलं जायचं आरोपींना चेक करण्यासाठी किंवा फिटनेस सर्टिफिकेट देण्यासाठी, आणि फेक फिटनेस सर्टिफिकेट इश्यू करायला लावत होती ती. त्यामुळे तिच्यावर वारंवार दबाव टाकला जात होता आणि तिला खूप खूप टॉर्चर होतं तिला.
14 महिन्यात तिने 82 केलं.
त्यावर त्यांनी तिने नोट्स मध्ये मेन्शन पण असं केलंय की मला फेब्रुवारी पासून हा वारंवार त्रास होतोय, या त्रासाला जर मी कंटाळून उद्या काही बरं वाईट केलं तर यास फक्त आणि फक्त पोलीस प्रशासन जबाबदार राहील म्हणून. मग पोलीस जे म्हणतायत की फक्त तिच्या हातावरच सुसाईड नोट लिहिली आहे, तेच विचार करून आम्ही चौकशी करू, जे तिने पत्रामध्ये लिहिले त्याची चौकशी झाली, आम्ही बोलणार नाही या विषयावर, चौकशी करणार नाही असं म्हणतायत. तर मग ती 6 महिन्यापासून जर तो त्रास सहन करत होती आणि त्यामध्ये ते सरळ सरळ म्हणते की मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईल, तुम्ही जबाबदार आहे, तर मग त्यावेळी नाही चौकशी केली.
उल्लेख आहे खाली
या पत्रामध्ये तिने असं 6व्या ओळीला मेन्शन केलं लास्ट पेजवर. यातून अनुचित
थोडं थोडं पाठीमागे, थोडं थोडं पाठीमागे.
यातून अनुचित काय घडलं तर फक्त पोलीस प्रशासन जबाबदार राहील म्हणून तिने मेन्शन केलंय. मग हीच सुसाईड नोट कन्सिडर करावी.
तिने याची कल्पना दिलेली होती सर मला अगोदरच.
त्याची तारीख नाहीये, पण तो जो महाडिकच्या विरोधात तक्रार दिली होती CS ला, ती 17 जुलैला दिली होती, म्हणजे त्याच्यानंतरचा हा खुलासा आहे. 17 जुलै नंतर
खुलासाचं प्रमाण.
तिने ऑलरेडी तक्रार अर्ज दिला का, त्यानंतर
खुलासाचा आहे, तिने खुलासा दिला,
नाही नाही नाही,
तिच्या विरोधात लेटर देण्यात आलेला आहे सर.
हे काय तक्रार त्यांनी दिलेली,
हा तक्रार अर्ज आहे
त्यानंतर
SP ला दिलेला
सुरुवातीचा
तिने ऑलरेडी 19 जूनला लेटर दिलं का, त्यानंतर चालू झालं हे.
अर्ज तक्रार.
त्यानंतर त्यांनी उलटी तिच्यावरच हे करण्यासाठी
हे 19 नंतर दिलेलं आहे.
हा, नाही, त्यांनी CS मार्फत तिला चौकशी लावल्यानंतर खुलासा दिलेला आहे.
हे अगोदर दिलं होतं तिने, म्हणून हे मुद्दामून तिच्यावर चौकशी लावली. मग ते खुलासा देण्यात आला जुलै महिन्यामध्ये.
जुलै महिन्यातला आहे.
नंतर तिनं हे सुद्धा केलं, माहिती अधिकारातला अर्ज सुद्धा टाकला, माझे कुठपर्यंत आलो फॉलोअप मध्ये.
तिने माहिती अधिकारामध्ये टाकून माहिती पण मागवली
हो, 13 ऑगस्टचा तो RTI.
19ला आपण म्हणजे हिने दिलं
तिने.
हा,
हा, पहिले दिली होती आणि त्यानंतर उलट तपासणी तिचीच केल्या गेली, पण बाकीच्यांची केल्या गेली नाही.
आणि त्याची माहिती काही 19
ती जुलैमध्ये झाली, हे जुलैमध्ये, हा
त्याचा जॉब आहे.
हा,
तिचा जबाब आहे, तिच्या चौकशीचा जबाब आहे.
त्याचा जबाब तिचा. आणि नंतर तिने 13 ऑगस्टला RTI नुसार
किती चौकशा
त्यावर पण तिच्या माहिती नाही मिळाली.
ही एकदाच झाली चौकशी.
हा, तिच्या शोकॉज नाही इश्यू केले गेलेल्या कधीच, तिच्या कामाची कधीच कंप्लेंट नाही गेलेली, काहीच गेलेली नाही.
नाही,
फक्त तिच्यावर वारंवार दबाव टाकत गेले, पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट बदलून द्या, अनफिट पेशंट फिट लिहून द्या. आणि ती निडरपणे राहत गेली, तिने दिलं नाही बदलून, म्हणून तिला एवढा त्रास दिला गेला. तिने ऑलरेडी कंप्लेंट दिली होती, त्यानंतर ही उलट तपासणी केली गेली तिची.
तिने सगळ्यांची नावं मेन्शन केले, त्या सगळ्यांना आरोपी सह आरोपी करा, आम्हाला न्याय पाहिजे. तिने ऑलरेडी डिटेलमध्ये दिलेला आहे, याच्यावरच्या नावांची का चौकशी होत नाहीये? माणूस आज त्रास झाला की उद्या सुसाईड नाही करू शकत ना. 6 महिन्यापासून ती त्रासामध्ये होती, पण एवढी खंबीर होती ती, डगमगली नाही. 6 महिने झुंजत राहिली एकटीच त्या गोष्टीला. जूनमध्ये तिने स्वतः लेटर दिले, स्वतः RTI टाकला तिने ऑगस्टमध्ये. कोणीच गांभीर्याने दखल घेतली नाही या गोष्टींची. या सर्वांची नावं आहेत, त्यांना सर्वांना आरोपी सह आरोपी करून सर्वांची सखोल चौकशी झाली पाहिजे.
19/6ला दिलेलं आहे. सगळ्या गोष्टीची घरी अगोदर तुम्हाला कल्पना दिली का?
मला सांगितलं होतं ना तिने 1 महिन्यापूर्वी, बोलणं झालं होतं. मी म्हटलं टेन्शनमध्ये का दिसत आहे, आणि मला वारंवार पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलून द्या म्हणून प्रेशर येत आहे म्हटले, अनफिट पेशंट फिट द्या म्हणून. मी म्हटलं तू वरिष्ठांना कळव, तर ती म्हटली मी वरिष्ठांना कळवलेलं आहे म्हटली आणि लेटर पण दिलेला आहे, बघू त्यामध्ये काय खुलासा येतो. तर तिने ते जे तक्रार अर्ज दिला, नंतर तिने RTI टाकला, तर तिला एक्सपेक्टेड होतं की बाबा याच्यामध्ये काहीतरी ॲटलिस्ट त्यांना समज देतील, हे तरी मला म्हणतील की मॅडम इथून पुढे तुम्हाला त्रास होणार नाही, त्यांना समज देण्यात आली. पण तिला काही म्हणजे गांभीर्याने घेतलंच नाही तिच्या लेटरला आणि तिला तो त्रास कंटिन्यू चालतच राहिला. एवढं डिटेलमध्ये तिने सर्वांची नावं मेन्शन केलेली आहेत त्या 5 पेजेसमध्ये. आणि इव्हन तिने त्याच्यामध्ये 7व्या लास्ट पेजला 7 नंबरला तिने ओळी टाकली आहे की यापुढे जर मला असाच मानसिक त्रास राहत राहिला तर मी माझ्या जीवाचं काही बरं वाईट केल्यानंतर प्रशासन जबाबदार आहे. एवढं टाकल्यानंतरही जर कोणी गांभीर्याने घेत नाही, ही सुसाईड नोट आहे नाही तर काय आहे सर? 6 पेजेसमध्ये तिने एवढे सगळ्यांचे नावं लिहून स्वतः सांगत आहे ती हीच खरी सुसाईड नोट आहे ना तिची, आहे की नाही? त्याच्यामध्ये लिहिलंय ना तिने की मी माझ्या जीवाचं बरं वाईट करेल मला जर कंटिन्यू हा त्रास चालू राहिला तर. त्यानंतर तिला 3 महिने त्रास चालू राहिल्यावर ती काय करणार होती? आम्हाला न्याय पाहिजे. जे कोणी आहेत त्यांना सर्वांना सखोल चौकशी करा.
ठीक
SIT ची मागणी आहे आमची,
ताई, तुम्ही काळजी करू नका, शेवटच्या टोकापर्यंत.
SIT ची मागणी करतोय सर आम्ही, आणि महिला IPS अधिकारी पाहिजे आम्हाला.
मी ऑलरेडी केली आहे. मी स्वतः पहिली मागणी केली SITची.
SIT केले जावे.
मी स्वतः पहिल्यांदा टीव्हीला माझा इंटरव्ह्यू बाईट दिलेली आहे आणि नेमकं आपण अशा ज्या पद्धतीने हे करायला लागले त्या पद्धतीनं दबू देणार नाही.
खाली बस. खाली बस ना, खाली बस.
हे जे कोण असतील त्यांना शिक्षा 100%
माझी सर्व मीडियाला वगैरे कळकळीची विनंती आहे की ती तर गेली, पण तिच्या माघारी तिच्या चारित्र्यावर हे जे शिंतोडे उडवणं चालू आहे हे बंद करावे. जे करत आहेत त्या पण महिलाच आहेत, तोंड बांधून का करत आहेत त्या? त्या पण महिलाच आहेत ना, दुसऱ्या महिलाबद्दल असं कसं बोलू शकतात त्या? ती नाही प्रूव्ह करायला म्हणून तिच्याबद्दल ते काही बोलणार का? प्रकार दबावण्यासाठी आता तिच्या चारित्र्यावर शिंतोडे मारले जाणार का?
ऐका रे मीडियावालो.
साहेब, हे सुद्धा डॉक्टर आहेत का MBBS?
मी तेच ते यांना सांगायला मीडियावाल्याला ते सांगतो की ऐका हे.
हा, त्यांच्या घरामध्ये 5 डॉक्टर आहेत.
साहेब, त्या बहिणीने, ती बहीणच झाली समजा, पण ही गोष्टी जी आज तोंड दाबून बोलत आहे, हीच गोष्ट तिने अगोदर सांगायचं ना, घरी सांगायचं ना, हे फोन करून.
आज जे तोंड बांधून बोलत आहे ना त्या त्यांच्याकडे नंबर होते ना आमचे, मग अगोदर का नाही सांगितलं आता का बोलत आहे?
ही अशी करत आहे आज एक व्यक्ती शिंतोडे करून ब्लेम करून करणं म्हणजे ही सगळी चुकीची गोष्ट आहे. आणि सुसाईड आहे साहेब, अटेम्प्ट टू मर्डर आहे.
Attempt to murder आहे हा.
त्याला ही सिस्टीम पूर्ण कारणीभूत आहे साहेब. जून पासून जर ही एक मुलगी तिथं तिला पाठिंबा देणारा कोणी नाही म्हणून जर हे सगळे जर अशा गोष्टी करून असेल, आपली बीडचे भरपूर आहे सर, लेकरं मेहनत करून गेलेले आहेत.
या सर्वांनी मिळून तिचा जीव घेतलेला आहे.
आज प्रत्येकाला हीच गोष्ट होणार आहे ना साहेब.
अरे बीडला बीडला बदनाम केलं.
महिलेला पुन्हा पुन्हा डॉक्टरला संध्याकाळी ड्युटी कशावर देते याची चौकशी व्हायला कशासाठी?
ते हॉस्पिटलची चौकशी व्हायला पाहिजे.
तिथं रेकॉर्ड काम केलेलं, किती काम केलेलं
पोस्टमॉर्टम सगळ्यात जास्त तिलाच का करायला लावलं?
ड्युटी तिला दिलेली आहे.
पोस्टमॉर्टम सगळ्यात जास्त तिला का करायला लावलं?
तिच्या ड्युटी अंडर सगळं आहे.
ऑफिसर नसतात.
पोस्टमॉर्टम आणि MSc फक्त तिच्याच अंडर जास्त आहे.
तर ते आपल्याला दवाखान्यातून ते सुद्धा मिळू शकतं की बाकीच्या डॉक्टरला तेवढ्या आहेत का?
आणि तिला ती बीडची आहे म्हणून पण हिनवलं जातं.
बीडची आहे आमची महिला, तिला पुन्हा पुन्हा ड्युट्या संध्याकाळी का देतात? हा काही नियम आहे का आपल्या? आणि पुन्हा तो खटलाय का ते?
जरा उद्या जाणार आहे मुंबईला. परवा दिवशी मी स्वतः मुख्यमंत्र्याची भेट घेईल. ही गांभीर्य आहे या प्रकरणात आणि ही जर त्यांनी सोप्या सोपी नाही घेतली.
नाही ना मग
आम्हाला लवकर न्याय
काय आम्हा गावाला तर पूर्ण म्हणणं आहे.
ठरलंय. आता लेकराला शिकवायचंच नाही मग.
आम्ही लेकराला शिकवणार नाही. आमच्या गावातले 10 मुली बाहेर येतात बीएमबीबीएस.
कशाला पाठवायचं मग?
उद्या तिची 8 नोव्हेंबरला एमबीबीएस ची परीक्षा
तुम्हाला मी त्यावेळेसही सांगत होतो, कुणाची एका व्यक्तीची बदनामी करायची तर माझी करा, अख्ख्या जिल्ह्याची करू नका.
माझी मुलगी पण मला MBBS ची परीक्षा द्यायची नाही.
सगळ्या लेकरा बाळाला त्रास, बाहेर शिकणाऱ्या कुठल्याही समाजाचा त्यांना त्रास होतो.
आज आमच्या गावातल्या साहेब 11 मुली MBBS च्या बाहेर आहेत.
परीक्षा द्यायची
कशाला होणार आहेत त्या असं झाल्यावर?
10 पोरं आहेत बाहेर शिकणारे, ते नोकऱ्या करतात.
प्रत्येकीला जर बीडची बनून हिनवलं गेलं, मुंडे बनून हिनवलं गेलं तर आमच्या गाव कसं करणार आहे?
मुली त्या नोकरी
बाहेर मुली शिकणार आहेत की नाही आमच्या गावातल्या? आम्ही शिकायचंच नाही का मग?
साहेब, आम्हाला रडू येतंय कारण त्या मुलींनी
सगळ्या पोरी परत आलेल्या आहेत. सगळ्या पोरी परत येऊन बसल्यात. शिकायचंच नाही का मग आम्ही पुढे?
काय करायचं आमच्या मुलींनी?
नोकरी लागल्याने आता नोकरी
नोकरी लागलं करायचंच काम झालं नाही.
नोकरीवाल्यांनी पण नोकरी सोडून
कुठं बी गेलं की तुमचा बीड जिल्हा ते चालूच आहे. कशासाठी बाबा?
आणि पुन्हा मुंडे.
पुन्हा मुंडे कशासाठी?
हे त्या काळात ज्या 4-5 नेत्यांनी केलं ना बीडला बदनाम, एक व्यक्ती एका घटनेपुरता विषय असावा, एका जात समूहाला पूर्ण जे काय केलं त्याचा हा परिणाम आहे. कुठे गेले की हिनवायला लागले.
हे चुकीचं आहे सर. मुंडे जर
हा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत ना सगळेजण मिळून.
सर, आम्ही त्रास सहन करणार आहे.
नाही, ह्याला होतं ना.
ती निडर होती म्हणून तिला जीवाला मुकावं लागलं का? तिने नाही पीएम रिपोर्ट बदलून दिले म्हणून तिला मुकावं लागलं का?
हे बघ ताई, मी ते सहन करणार नाही. तुम्ही काळजी करू नका.